धामणगाव रेल्वे मतदारसंघ छत्तीस द्वारा शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरिता शिवसेनेचा भव्य शिवसंकल्प मेळावा आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, वेळ दुपारी चार वाजता, स्थळ जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, चांदूर रेल्वे. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक खासदार माननीय श्री अरविंदजी सावंत साहेब, शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री तथा पश्चिम विदर्भ संपर्क नेते. प्रमुख अतिथी माननीय श्री सुधीरजी सूर्यवंशी, माननीय श्री दिलीपजी जाधव, माननीय श्री प्रकाशजी शिरोडकर, माननीय श्री मनोजभाऊ कडू, माननीय श्री बाळासाहेब भागवत, माननीय श्री गंगारामजी दौड, माननीय श्री स्वराजभाऊ ठाकरे, माननीय श्रीमती आसावरीताई देशमुख, माननीय सौ वृषालीताई इंगळे. निमंत्रक अभिजित पाटील ढेपे, उपाध्यक्ष, जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक अमरावती. विनीत शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, सहकार सेना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, धामणगाव रेल्वे मतदारसंघ छत्तीस.